टाळी वाजवायला काटकसर करू नका. ताली बजाओ, रोग भगाओ. भारत स्वाभिमान व्यायाम स्वाभिमान. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया, पण शाळेचाही सहभाग अत्यंत महत्वाचा आहे.
स्वामी जी प्रणीत पाचही संघटनेकडून तसंच हा कार्यक्रम जे घडवून आणतायत ते राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळे त्यांच्या सगळ्यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने कार्यक्रम जो आयोजित होत आहे त्या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. योगाभ्यास करणाऱ्यांसाठी संपूर्ण वर्षासाठी म्हणून जे घोषवाक्य तयार केले ते आहे yoga for self and society. म्हणजे योग कोणासाठी, तर योग स्वतःसाठी आणि आपल्या समाजासाठी. ठीक आहे. तर हा योग काय आहे, आपण दिवसभर कशा पद्धतीने योग अवस्था आपल्याला निर्माण करायची आहे आणि ही अवस्था निर्माण झाली की परमेश्वराचं नामस्मरण करायचं, अर्थात प्रार्थना करायची. तर आपण फक्त दोन प्रार्थना करणार, एक गायत्री मंत्र, कारण हा गायत्री मंत्र अतिशय उपकारक आहे आपल्या मानवी जीवनाला, आणि दुसरा आपली आंतरराष्ट्रीय योग दिनाची प्रार्थना. मी म्हणेन माझ्या मागून सुरू करा. मानेचे व्यायाम करू सगळ्यात सुरुवातीला. हा जो प्रोटोकॉल आहे ना, हा प्रोटोकॉल म्हणजे एक पॅकेज तुम्हाला देतोय आम्ही. एक तासाचा साधारणपणे 40 ते 45 मिनिटाचा एक पॅकेज. हा पॅकेज जर तुम्ही रोज आपल्या जीवनामध्ये अंगीकारला तर स्वास्थ्याची कुठलीही तक्रार राहणार नाही, आरोग्य चांगलं राहील तुमचं, हेल्थ चांगली राहील. हेल्थ मेंटेनन्ससाठी हा एक प्रकारचा अतिशय सुंदर आणि
नमस्कार.
गेल्या 10 वर्षापासून पतंजली योग समिती धुळे, भारत स्वाभिमान न्यास धुळे आणि स्वामी रामदेवजी प्रणित पाचही संघटनेंनी मिळून, तसंच जिल्हा प्रशासनाला पण आपण नेहमी सहकार्याने, त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम घेत असतो. तर आंतरराष्ट्रीय योग दिन हा एक विशेष कार्यक्रम आमच्या दृष्टीने, म्हणजे योग क्षेत्रात काम करणाऱ्यांच्या दृष्टीने असतो आणि एकूणच समाजासाठी, समाजाचं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या स्वतःचं आरोग्य चांगलं राहावं, यासाठीच हा कार्यक्रम किंवा हा अवेअरनेस जागृत करण्याचं कार्य गेल्या जवळ 2005 पासून आम्ही करीत आहोत. त्यामध्ये आम्ही लोकांना योगाभ्यास शिकवतो. योगा थेरपी म्हणून सुद्धा एक नवीन योगाचा प्रकार आहे आणि त्यातून दुर्धर आजारांपासून लोकांना मुक्ती देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो.
जेवढंच.